आपण सुद्धा सकाळी पॉझिटिव्ह आणि संध्याकाळी निगेटिव्ह असता का? जर तुम्ही विचार करताय की तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडावा, भरपूर वेळा असं होतं, लोक हिलिंगची सर्व्हिस घेतात, क्रिस्टल थेरपी म्हणा, रेकी म्हणा, काही म्हणा, हिलिंगची सर्व्हिस घेतात, सकाळी खूप पॉझिटिव्ह असतात आणि संध्याकाळ होतं तर निगेटिव्ह. म्हणजे त्याच गोष्टीला सकाळी पॉझिटिव्ह, त्यानंतर निगेटिव्ह. एक लक्षात घ्या, हा जो ब्रह्मांड आहे, हा जो युनिव्हर्स आहे, ह्या तुमचा प्रत्येक शब्दाला तथास्तु म्हणत असतो. त्याला नाही, नो, नेवर हे शब्द कळत नाहीत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आपल्या आयुष्यामध्ये बदल व्हावा, तर तुम्हाला कंटिन्यू चोवीस तास, twenty four into seven hours तुम्हाला पॉझिटिव्हच राहावं लागेल. लक्षात घ्या, हिलिंगच्या सर्व्हिसमध्ये आपण जेव्हा पडतो तर त्यावेळेस या युनिव्हर्स बरोबर कनेक्टिव्हिटी स्थापित होण्यासाठी तेवढा आपला कालावधी महत्त्वाचा आहे. म्हणून मी सर्वांना एक तास सांगत असतो की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती निगेटिव्ह होतात हा विचार करा, त्या निगेटिव्हिटीचा दगड किती मोठा आहे तो विचार करा आणि तो आम्हाला तोडायचा आहे. मग त्यासाठी मला असं वाटतं की जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तितक्याच लवकर तो दगड तोडण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होणार आहे. आणि तुम्ही बघा ना, लोक मला हे विचारतात की सर असे भरपूर लोक आहेत की जे चुकीची कामं करतात, चोऱ्या माऱ्या करत असतील किंवा कोणाला लुबाडत असतील, व्हॉटेवर काहीतरी करत असतील त्याच्यावरती, पण तरी पण त्यांच्या आयुष्यामध्ये ते खूप त्यांना खूप सर्व काही मिळतं, आनंद मिळत असेल, त्यांच्याबरोबर चांगले लोक राहत असतील, त्यांना गाडी बंगली मिळत असतील, चांगलं घर मिळत असेल, त्यांना खायला प्यायला मिळत असेल, चांगले कपडे मिळत असतील. परंतु आपण एवढे चांगले राहून सुद्धा, आपण एवढे चांगले विचार करून सुद्धा आपल्याला का बेसिकली त्रास होतो ते एक लक्षात घ्या. जे चुकीची कामं करतात ना, ते चुकीची कामं केल्याच्या नंतर सुद्धा निगेटिव्ह विचार करत नाहीत की अरे मी असं काहीतरी काम केलेलं आहे, मी चोरी केलेली आहे, किंवा मी याच्यात पैसे लुबाडलेले आहेत, किंवा याला मी दुःख दिलेलं आहे, तर त्याचा मला काहीतरी त्रास होईल, असं ते करत नाहीत. पण आपण मात्र अगदी एखादी मांजर जरी आडवी गेली ना तरी पण आपण निगेटिव्ह विचार करतो की नाही, नाही मांजर आडवी गेली आता काही आपलं काही काम होणार नाही म्हणून. तर एक लक्षात घ्या, तर आपणच आपल्या स्वतःला निगेटिव्ह जे कमांड देतोय, निगेटिव्ह सूचना देतोय ते थांबवा. आता काही बारा बारा वर्ष तपश्चर्या करायची गरज पडत नाही की बारा वर्ष तपश्चर्या करणार आहोत आपण, त्याच्यानंतर मग आपल्याला एखादं फळ मिळेल. नाही, आता फक्त सात दिवस लागतात एखादा मंत्र ॲक्टिव्हेट होण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही फक्त रो रोज फक्त एवढं म्हणा की बाबा मला माझं माझं काम होत नाही, माझं काम होत नाही, तर तुम्ही बघा आठव्या दिवसापासून तुमचं होणारं काम नाही ते होणार नाही. पण हे जर तुम्ही उलटं करून बघितलं की मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, रोज म्हणत राहा ट्वेंटी फोर सेवन. भले आज तुमचं एखादा तुम्हाला त्रास झाला, तुमच्या तुमच्या पाकिटामध्ये, तुमच्या पर्समध्ये शंभर रुपयाची नोट पडलेली असेल, पण रोज फक्त हा विचार करा, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे. मुलांनी असा विचार करा की मी बुद्धिमान आहे, मी बुद्धिमान आहे, मी बुद्धिमान आहे, माझी मेमरी स्ट्रॉंग आहे, माझी मेमरी स्ट्रॉंग आहे. किंवा एखाद्या व्यक्तीचं व्यक्तीचं कॉन्सन्ट्रेशन असेल तर फक्त एवढा विचार करा की माझं कॉन्सन्ट्रेशन स्ट्रॉंग आहे, कॉन्सन्ट्रेशन स्ट्रॉंग आहे, माझं होत चाललंय, माझं होत चाललंय. तर जे काम आता फॉर एक्झाम्पल भांडणं झाली असतील पती पत्नींची, किंवा पती आणि पत्नीमध्ये काहीतरी मनमुटाव असेल, सासू आणि पत आपल्या सुनेमध्ये काहीतरी मनमुटाव असेल तर त्याच्यामध्ये फक्त हा विचार करा की ती व्यक्ती मला माझ्यावरती प्रेम करते, ती व्यक्ती जी आहे ती माझं पूर्णपणे ऐकते, ती व्यक्ती माझ्यासाठी चांगला विचार करते. या विचारांमुळे काय होणार आहे की सात ते आठ दिवस हा विचार करत राहा, करत राहा, रोज करा, रोज करा, भले आज भरपूर भांडणं होऊ देत, मनमुटाव होऊ देत, परंतु हा विचार करत राहा, करत राहा, करत राहा आणि आठव्या नवव्या दिवशी तुमचा रोज रोज विचार केल्यामुळे तुम्हाला असं वाटेल वाटेल की अरे कुठेतरी फरक जाणं सुरू झाला, तो व्यक्ती माझ्यावरती प्रेम करतोय, माझी काहीतरी विचारपूस करतोय किंवा तुला सहानुभूती निर्माण झालेली आहे, वाटेवर काहीतरी त्याच्यामध्ये फरक पडतो. हे करावं लागेल, कारण प्रत्येक वेळेस जर तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह राहून जर तुमच्यावरती निगेटिव्हचा प्रभाव वाढला असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह राहून सुद्धा त्याच्यावरती पॉझिटिव्हचा प्रभाव तुम्ही वाढवू शकणार आहात. एकदा करून बघा, हिलर्सवरती विश्वास ठेवा. जे शास्त्र आम्ही तुमच्यासाठी करत आहोत त्या शास्त्रांमध्ये खूप पॉझिटिव्ह असा एक दम आहे, पॉझिटिव्ह असा इम्पॅक्ट आहे, पॉझिटिव्ह त्याचे रिझल्ट आहेत. काही लोकांना दोन महिने जातील पॉझि ते पूर्णपणे शास्त्र त्यांच्यावरती व्हायला, काही लोकांचं महिन्याभरात काम होतं, तर काही लोकांना सहा सहा महिने पण जातात. जेवढा मोठा कर्माचा दगड आहे तेवढंच त्याला वेळ जातो, जेवढा मोठा आजार त्यांनी विचार करून ठेवलेला आहे तेवढाच त्याला वेळ जाणार आहे. आजपासून पॉझिटिव्ह व्हा, संपर्क साधा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे प्रत्येक सोल्युशन आपल्याकडे आहे. जे तुम्हाला मोठमोठे डॉक्टरसुद्धा सोल्युशन देणार नाहीत, असे डॉ असे सोल्युशन्स तुम्हाला आध्यात्मिकमध्ये मिळतात. हे सत्य झालेलं आहे. कोरोना काळामध्ये डॉक्टरसुद्धा त्यांनी हात वरती केले होते, पण कोरोना काळामध्ये सर्वच लोक म्हणायचे जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तितका काळ तुम्ही जगाल, आणि ते सत्य झालं. त्यामुळे तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्याचं जो सोल्युशन आहे तो तुम्हाला इथे मिळेल. लक्षात घ्या, आजारपणासाठी तुम्हाला मेडिसिन्स मार्केटमध्ये मिळतात, पण तुमच्याकडे पैसे नाही आहेत, तुमच्याकडे व्यवसाय तुमचा नीट चालत नाही आहे, तर त्यासाठी कुठल्याही प्रकारचं मेडिसिन मार्केटमध्ये मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला आध्यात्मिकताच वापरावी लागते. सो संपर्क करा, आध्यात्मिकतेमध्ये सामील व्हा. खाली ग्रुप आपला आहे किंवा माझ्या नंबरवरती संपर्क करा, आपला एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सामील व्हा आणि मग पहा तुमच्या जीवनामध्ये कसा बदल होतो. पण मात्र फॉलो असणं फार महत्त्वाचं आहे, रोज पॉझिटिव्ह असणं फार महत्त्वाचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.